दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. लग्न करून देत नाही, शेतीही वाटून देत नाही, त्यामुळे पोटच्या दोन मुलांनी बापाच्या पोटात सपासप वार केले. या घटनेमध्ये गंभीर जखमी झालेल्या वडिलांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. संपत वाहुळ असं मृत व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संपत वाहुळ हे वडगाव कोल्हाटी येथील रहिवासी असून त्यांना पोपट वाहुळ आणि प्रकाश वाहुळ हे दोन मुले आहेत. वाहुळ यांच्या नावावर शेती आहे, तर दोन मुले खाजगी कंपनीत काम करतात. 8 मे रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास संपत वाहुळ हे एकटे घरी होते. लहान मुलगा प्रकाश हा कंपनीतून घरी येताच वडिलाला शिवीगाळ करू लागला. वडिलांनी विरोध केला असता त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. मोठा मुलगा पोपटही त्यावेळी घरी आला असता त्यानंही मारहाण करण्यास सुरुवात केली. दोघेही मारहाण का करता असे विचारले असता आमचं लग्न करून देत नाही, शेतीही वाटून देत नाही असं म्हणत मोठ्या मुलांना वडिलांवर सपासप चाकूने वार केले. दोन्ही मुले बापावर तुटून पडले. बापानं स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला. आरडाओरड झाल्यानं संपत वाहुळ यांचे भाऊ रामनाथ वाहुळ, संजय वाहुळ, आकाश आणि संदीप वाहुळ हे मदतीस धावून आले. त्यावेळी हा तर आता वाचला तर गोळी घालून मारून टाकू अशी धमकी देखील या मुलांनी दिली होती. दरम्यान त्यानंतर संपत वाहुळ यांना जखमी अवस्थेत उपचारासाठी घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. या प्रकरणी दोन्ही मुलांवर जीवे मारण्याचा प्रयत्न केला म्हणून वाळूज MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान उपचार सुरू असताना काल रात्री 11:30 वाजण्याच्या दरम्यान संपत वाहुळ यांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.